नमस्कार, जय महाराष्ट्र.
आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज तुमची मासिक मिटिंग होते. या मासिक मिटिंगमध्ये गदारोळ झाला अशी चर्चा आहे. नक्की काय घडलं होतं?
नाही, गदारोळ म्हणजे आज मासिक मीटिंग होती. खरं तर मासिक मीटिंग म्हणजे प्रत्येक महिन्याला घेतली जाते, परंतु आमची मागची मासिक मीटिंग 10/9ला झाली आणि आता तातडीनं म्हणजे 3 आठवड्यातच दुसरी मासिक मीटिंग झाली. आणि त्यातले महत्त्वाचे रेग्युलर विषय तर होते, पण आज सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यात एक विषय होता जो मागच्या मीटिंगला होता. संस्थेचे मुख्य बाजारावर जुन्नर म्हणजे थोडक्यात बाजार समितीला जमीन खरेदी करण्याचा विषय होता.
मोठे मोठे.
म्हणजे जुन्नर असेल, ओतूर असेल, नारायणगाव असेल. महत्त्वाचं म्हणजे आजचा महत्त्वाचा विषय की जुन्नर, माफ करा, नारायणगाव उपबाजार समितीसाठी जागा खरेदीचा विषय होता. तर त्याच्यामध्ये आमची चर्चा बऱ्यापैकी चर्चा झाली, आम्ही ते समजूनही घेतलं. खरं तर मागच्या मीटिंगला हा विषय होता. आम्ही सगळ्यांनी सांगितलं की बस हा थोडासा विषय असा आहे, एका पर्टिक्युलर जागेच्या भोवती तो विषय फिरत होता, म्हणजे ती जमीन. आम्ही त्याला पर्याय सुचवले होते की अशी अशी जागा जर आपल्या जुन्या जागेच्या जवळ असेल तर ते बेटर राहील किंवा आपल्याला व्यवस्थापनाच्या दृष्टीनं भविष्यात देखील चांगलं राहील. तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता, सगळ्यांना ती जागा दाखवली गेली, त्याच्यामध्ये कागदपत्रांची थोडी अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या दृष्टीनं असा आहे, आज नारायणगाव बाजार समितीची 13 एकर जागा हायवेला मोकळी पडलेली आहे आणि आम्हाला जी सांगितलं, आम्हाला माहीत नाही कधी घेतली, साधारणतः 10 वर्षापूर्वी ती जागा आपल्याकडे आलेली आहे.
14. 2010ला ॲक्वारेशनमध्ये आली ती जागा आपल्याकडे.
हां, त्यापासून आजपर्यंत नारायणगावच्या त्या नवीन जागेमध्ये 13 एकरामध्ये शून्य काम झालेलं आहे. आज तिथं बाजाराला अडचण येते आहे त्या जागेत, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीनं त्या जागेचं डेव्हलपमेंट रखडलेलं आहे, ती जागा मोकळी असताना सुद्धा नवी जागा खरेदी करण्याचा घाट का असा आम्ही विचारला असता भविष्यात जागा मिळणार नाही अशा प्रकारचं कारण सांगण्यात आलं. आमचा मुद्दा हा आहे की आज आपल्याकडे 13 एकर जागा शिल्लक आहे. विद्यमान आपला जो बाजार नारायणगाव पोलीस स्टेशनच्या बाजूला मांजरवाडी रोडला भरतो, तिथं जागा तोकडी आहे, त्याची आम्हाला पण जाणीव आहे. पण मागच्या 10 वर्षात, आता गेल्या वर्षीसुद्धा त्याच्यावर चर्चा झालेली होती, पण आम्ही जसे बाजार समितीत संचालक झालो तेव्हापासून त्याच्यामध्ये कसलीही डेव्हलपमेंट नाही किंवा त्याच्यामध्ये कोणतंही शेतकऱ्यांच्यासाठी सुविधेचं काम तिथं झालेलं नाही. मग आपल्या हातात 13 एकर जागा असताना देखील नवी जागा घेण्याचा घाटका हा आम्ही प्रश्न विचारला असता आम्हाला हे उत्तर दिलं गेलं की आपल्याला भविष्यात जागा मिळणार नाही. आम्ही सांगितलं, लेखी पत्र देखील आम्ही तिघांनी दिलेले, तिघांच्या सह्यांनी, की आपल्याकडे एवढी जागा उपलब्ध असताना तिचा वापर नसताना आपण नवीन जागा घेऊ नये या मताचे आम्ही तिघे आहोत. आम्ही त्या ठरावाला विरोध केलेला आहे. हे खरं तर काही गोष्टी अशा खूप आहेत.
जे बाजार समिती ही शेतकऱ्यांच्या सुविधांसाठी, शेतीमाल विक्रीच्या साठी ज्या काही अडचणी शेतकऱ्यांना येतील किंवा शेतकऱ्यांना ज्या सुविधा दिल्या जाव्या याकरता खरं तर बाजार समिती आहे. बाजार समिती ही केवळ काय जागा खरेदीसाठी वगैरे नाही. आजची परिस्थिती तुम्हाला सांगतो, ओतूर बाजार समितीला जागा नाही, कांदे बाहेर टाकावे लागतात. जुन्नरची तीच अवस्था आहे, आळेफाट्याची तीच अवस्था आहे. या तीनही बाजार समित्यांना जागा उपलब्ध नसताना खरं तर प्रायोरिटीनं तिथं जागा खरेदी करणं हे गरजेचं होतं, पण ते न करता तातडीनं नारायणगावच्या बाजार समितीला 13 एकर जागा उपलब्ध असताना तिथं कोणतंही काम नसताना नवी जागा किंवा जमीन खरेदी करण्याचा घाट चाललेला आहे. यासाठी खरं तर हे
ठराव त्यांनी बहुमताने मंजूर केला, आम्ही
मंजूर केलाय. आम्ही तिघांनी त्या ठरावाला लेखी विरोध केलेला आहे.
विरोध केलेला आहे. त्याच्यामध्ये असं आहे, तिथे आमचं मत आहे की जागेची किंमत फार कमी आहे, परंतु आपण अवास्तव रेटने ती जागा घेतोय. त्या अवास्तव रेटला तर विरोधच आहे, परंतु बेसिक आपल्याकडे जागा शिल्लक असताना घ्यावीच का, हा आमचा बेसिक प्रश्न आहे. जे पैसे तुम्ही तिथे 30-32 कोटी जे तिथे तुम्ही डेव्हलप जागा खरेदीसाठी वापरणार आहे, तेच पैसे तुम्ही आपल्या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी वापरा, त्याच्यातून लोकांना सुविधा निर्माण करा आणि मग आपण पुढची जागा घेऊ.
नवीन
आजपासून 10-14 वर्षापूर्वी ज्या घेतलेल्या जागा त्या आजही विना वापर पडून आहेत आणि संस्थेने जागा विकत घेण्यापेक्षा अशी गायरान जमीन किंवा एखादी अशी जमीन संस्थे शासनाकडून मिळवावी हा प्रयत्न
ऑफकोर्स नारायणगावची ती 13 एकर अशीच मिळवलेली आहे, सरकारकडूनच मिळवलेली आहे.
अशीच मिळवलेली आहे. जवळपास सर्व जागा बाजार समिती असेल तर ही अमाऊंट फार मोठी आहे आणि जी शेतकऱ्यांच्या हितासाठी वापरली जाऊ शकते ती जागा खरेदीसाठी वापरली जात आहे. याच आमचा प्रचंड आणि विरोध आहे.
ही गोष्ट शेतकऱ्यांपर्यंत माहीत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो,
डेव्हलपमेंट आम्हाला सांगितलं गेलं त्या 13 एकरचं डेव्हलपमेंट हे बनवलेलं आहे, लेआउट बनवलेलं आहे, लेआउट बनवलेलं आहे.
कोणत्याही प्रकारची परवानगी नाही. आमच्याकडे आता कच्चा
त्या लेआउटमध्ये सुद्धा बरीचशी जागा फ्युचर डेव्हलपमेंट ह्या सदराखाली मोकळी आहे. त्यांनी जे आम्हाला डेव्हलपमेंटचा लेआउट दिला त्याच्यामध्ये सुद्धा फ्युचर डेव्हलपमेंट ह्या सदराखाली जवळजवळ अर्ध्यापेक्षा जागा तशीच पडून आहे.
टाउन प्लॅनिंग
मग हे फ्युचर डेव्हलपमेंटसाठी तिथे जागा जर पडून आहे तर अजून जागा ते 15 एकर 10 एकर कशासाठी घ्यायचे?
किती आता घ्यायचं जागा?
10 एकरचा ठराव झालाय,
10 एकर जागेचा ठराव झालेला आहे. तो आता विद्यमान आपली जी बाजार समिती आहे त्याच्यापासून साधारणतः दूर आहे, नारायणगाववरून मांजरवाडीच्या रोडला आहे. प्रश्न हा निर्माण होतो वळणवाडीमध्ये आमचा त्या जागा घेण्याला विरोध नाही, विरोध आहे तो काय तर आत्ता आपल्याकडे एक जागा म्हणजे सगळ्या संचालकांना दाखवली होती कागदपत्राच्या याच्यावरती, म्हणजे ती जागा दुसऱ्या एका पार्टीनं कोणी मिडलमन, शेवटी व्यवहारामध्ये मिडलमन जागा दाखवतो, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स नाही हे कारण दाखवलं गेलं.
वळणवाडी रोडला आहे.
पण तुम्ही जर त्या जागेच्या किमतीमधली तफावत पाहिली तर प्रचंड आहे. त्यामुळे आम्हाला याच्यात असं वेगळं काहीतरी वाटतंय या व्यवहारामध्ये.
वळणवाडीची जी जागा आहे तुम्ही म्हणताय, कोणाची जागा आहे ती?
ती कोठारींची जागा आहे.
कोठारी म्हणजे ते तेलवाले का?
हो, कोठारी ऑइल मिलच्या बाजूची जागा.
अरे.
कोठाऱ्यांची ती जागा आहे.
ते
नाही, आम्हाला त्यांना दोष द्यायचा नाही.
ती एक
ही यंत्रणा हा दोष आमचं म्हणणं आहे बाजार समिती आणि विद्यमान जे संचालक मंडळ, सभापती, उपसभापती आहेत यांना आम्ही हे सांगतोय पोटतिडकीनं की आज आपल्या हातात जर जागा आहे 13 एकर, मग असं जुंद्री भाषेत सांग.
कुणालाही दोष आम्हाला
तुमचा मुद्दा समजला, पर्यायी जागा असताना दुसरी जागा खरेदी का करायची?
हां, येस, आवश्यकता.
आता कोठारे यांची ती जागा आपण विकत घेतोय, म्हणजे जो ठराव मांडलाय, किती एकर ती जागा आहे?
10 एकर.
10 एकर.
10 एकर आहे. त्या लगत आता तुम्ही खुद्द मांजरवाडीच्या आहात, त्या ठिकाणी सध्याचा चालू बाजारभाव काय आहे?
आता आमची माहिती तर तिथे 4-5 लाखापेक्षा जास्त नसेल.
पण ते फक्त पुढच्या 10-12 गुंठे जर जागा असेल तर, सलग 10 एकरचा प्लॉट असेल तर पुढच्या प्लॉटची किंमत आणि मागच्या प्लॉटची किंमत हे व्यापाऱ्यांना सांगायला नको.
येस, शेवटी
म्हणजे रोड टचची जास्त आहे, पण सगळीच घ्यायची असेल तर कमी होईल.
ऑफकोर्स हां, किंवा 10 गुंठे घ्यायचे असेल तर तुमचा रेट जास्तच जातो, पण ज्यावेळेला तुम्ही 10 एकर घेताय त्यावेळेला ती जागेचा रेट कमी जायला पाहिजे.
तर बरं, आता ती 10 एकर जागा टोटल आपण खरेदी करतो आहे, ती काय भावाने खरेदी करू प्रति एकर?
प्रति एकर नाही, प्रति गुंठा.
प्रति गुंठ काय रेट लावलाय?
7,11,000.
7 लाख गुणिले 400.
11,000. 400.
400 गुंठे.
32 कोटीच्या आसपास व्यवहार होतोय, 30 कोटीच्या आसपास.
ठीक आहे, रस्त्याच्या कडेला फ्रंट असेल तो 10 लाखाला बी गुंठा असेल, पण हां.
फ्रंट 300 फूट आहे 10 एकरला.
आणि मग आता तुम्ही तिथं प्रॉपर आहेत त्या भागामध्ये, तर काय रेट चालू आहे आता?
मी सांगतो ना, ज्यावेळेला तुम्ही रस्त्याच्या कडेला 5-10 गुंठे जागा घ्याल त्यावेळेला कदाचित ती 4-5 लाख रुपये गुंठ्याने मिळेल. पण ज्यावेळेला मोठा व्यवहार होतो, आता आमच्याकडं डेफिनेटली तिकडे झालेला व्यवहार माहीत नाही कोणता, पण जनरली आम्ही त्या रस्त्याला नेहमी असतो, तर माझा असा अंदाज आहे की तिथे 4-5-6 लाख रुपये गुंठेप्रमाणे, ती पण हायवेची फक्त 10-15 गुंठे असेल तर, त्यापेक्षा जास्त असेल तर निश्चित रेट कमी झाला पाहिजे.
हम्म.
आतली जागा शेतजमिनीच्याच भावाने घेतली पाहिजे, जी लाख 1.25 लाख रुपये,
ऑफकोर्स तो काही NA plot नाही, ती शेतजमीनच आहे, तो NA plot नाही, शेतजमिनीच आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे शेतजमिनीचा भाव जर आज 7 लाख रुपये गुंठा असेल तर काय होणार?
आता शेतजमीन तुमच्याकडे काय बाजार आहे?
आमच्या मांजरवाडीला हार्डली 60-70 हजार रुपये गुंठ्याचा भाव आहे. आता हायवेचा रेडी रेकनर तिथला येतोय, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मला वाटतं काय सांगितलं, हायवेचा रेडी रेकनर तिथला 2,01,000 का 11,000 असा काहीतरी आहे.
2,01,000. रेडी रेकनर नाही, त्यांना नुकसान भरपाई.
रेडी नाही, रेडी रेकनर सुद्धा तेवढाच आहे.
नाही, रेडी रेकनर ठीक आहे, कमी जास्त होऊ शकतो रेडी रेकनर.
रेडी रेकनर तेवढा आहे
तुम्ही म्हणताय का 70,000 रुपये आपण 2 लाख रुपये सुद्धा धरू शकतो.
मांजरवाडीला शेतजमिनीचा भाव.
हे 7 लाख रुपये असा आकडा आला कुठून आणि हे कुणाच्या फायद्याचा आकडा आहे हा?
बघा, आता आम्हाला कोणावर आरोप करायचे नाही. ह्या सगळ्या गोष्टी अजूनही ते पणन संचालकाकडे परवानगीला जाणार आहे. पण या पूर्व काळात देखील अशा अनेक गोष्टी आहेत. साधारणतः 2 वर्ष व्हायला आली, बाजार समितीमध्ये अनेक सुविधांची वानवा आहे. ती जुन्नर असेल, ओतूर असेल, नारायणगाव असेल, आळेफाटा असेल, बेल्हे असेल, या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळेला झटतोय त्याच्यासाठी. खूप आजही मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, साधारण साधं टॉयलेटचे सुविधासुद्धा व्यवस्थित नाही, आपल्यालाही माहिती पत्रकार म्हणून. मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आपण देत नसताना आज साधी एक गोष्ट आहे, गेल्या अनेक दिवसापासून आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे की कॅन्टीन जसं मंचरला चालू आहे, आता नारायणगावला आपण चालू केले, तसं ओतूरला व्हावं, जुन्नरला व्हावं, यासाठी देखील आम्हाला झटावं लागते. आम्हाला तुमच्याकडं म्हणजे प्रामाणिक सांगतो की ही शेतकऱ्यांची संस्था आहे, ती चांगली चालली पाहिजे, ही आमची भूमिका होती. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही हेच चांगलं सांगितलं होतं की जे चांगले निर्णय होतात त्याच्याबरोबर आम्ही आहोत, पण जे चुकीचे निर्णय होतील आम्हाला असं वाटतं हा निर्णय चुकतोय, आम्ही याला विरोध केलेला आहे.
फक्त विरोधाला विरोध न करता योग्य गोष्टीला पाठिंबा आणि अयोग्य गोष्टीला विरोध हे धोरण आम्ही अवलंबलेलं आहे. आता जुन्नर बाजार समितीच्या आवारामध्ये उपाहारगृह चालवण्यासाठी एका महिलेने अर्ज केला होता आजच. तो अर्ज जुन्नरला खूप हॉटेल आहेत ह्या सदराखाली फेटाळला गेला. त्याला आम्ही तिघांनी विरोध नोंदवला. जर तुम्हाला फक्त बाजार समितीला जागा द्यायची आणि लाईट द्यायची, तिथलं पुरवलं जाणारं अन्न 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये जे काही पुरवलं जाणार आहे ती त्या महिलेची किंवा त्या बचत गटाची जबाबदारी असणार आहे. तिचा धंदा होईल, लोक तिथे खायला जातील, हे तिथे उपाहारगृह सुरू झाल्यानंतरच कळेल. त्यांचं म्हणणं आहे 2च दिवस बाजार होतो, 2 दिवस सोडून शेतकरी जुन्नरला येतच नाहीत का? बरं, तहसील कचेरीत येणारा माणूस पाकिस्तानवरून तर येत नाही, तो जुन्नर तालुक्यातलाच असतो. आज 2 दिवस फक्त विकायला आला, आदल्या दिवशी कांदे टाकायला येतो, दुसऱ्या दिवशी विकायला येतो, तिसऱ्या चौथ्या दिवशी पेमेंटला येतो, पाचव्या सहाव्या दिवशी औषधं घ्यायला येतो.
पेमेंट घ्यायला येतो, पेमेंट घ्यायला.
जुन्नर सारख्या ठिकाणी तुमच्या आपटाळ्यावरून रोज माणूस येतो की नाही हे तुम्हालाच माहिती.
आदिवासी भागातला आमचा सगळा शेतकरी बांधव रोज असतो.
दररोज येतात.
हो,
आणि जर तिथे आपल्या खिशातून काही पैसे न जाता जर परस्पर हॉटेलवाला त्यांना 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये पोटभर जेवण देत असेल तर त्या बाजार समितीचं नुकसान काय?
थाळी, अशा अनेक गोष्टी आहेत. आमच्याकडे अजून बऱ्याच हे आहे, थोडंसं हातात काही पुरावे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे म्हणजे निश्चितपणानं नवीन माहिती आम्ही देऊ.
पण आज टोटल आपले 18 संचालक आहेत ना?
हो,
18 पैकी 3 तुम्ही इकडं आणि 14 तिकडं राहिले.
हो.
तुमच्या पॅनलमध्ये अनेक संचालक तुमच्या व्यतिरिक्त निवडून आले होते, त्यांनी का त्या ठरावाला अनुमोदन दिलं?
तो प्रत्येकाचा वैयक्तिक याच्यातली गांभीर्य कुणाला किती कळालं ह्या विषयावर ते अवलंबून आहे.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत आम्ही
एक संचालक आज आमच्यापैकी एक अनुपस्थित होते, त्यांना पुरस्कार मिळणार होता म्हणून ते मुंबईला होते, परंतु तो विषय त्यांच्या बुद्धीचा आणि त्यांच्या विचारांचा आहे, त्याच्याशी आम्ही
जे आम्हाला योग्य वाटत नाही, जे शेतकऱ्यांच्या हिताचं नाही असं आम्हाला वाटते, त्याला आम्ही 100% विरोध करणार, केला देखील आहे. आणि त्याचप्रमाणे आज आम्हाला तो योग्य वाटला नाही.
हा जो पैसा आहे, हा जो पैसा
हा शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे. बाजार समितीनं व्यापार नाही केलेला. माल शेतकऱ्यांनी घाम गाळून इथं बाजार समितीत आणला, त्याचं कमिशन, त्याचा शेष बाजार समितीत जमा झाला, म्हणून आज बाजार समितीकडे पैसा आहे. तो पैसा बाजार समितीनं कुठं व्यवहार व्यापार केला म्हणून नाही. शेतकऱ्यांना ज्या सुविधा दिल्या जातात, शेतकऱ्यांचा जो माल विकला जातो त्याच्या माध्यमातून जे पैसे जमा होतात त्याच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांचे पैसे, हा पैसा याचा 100% अधिकार हा शेतकऱ्यांचा आहे.
आता तर तुमचं होतीच बऱ्यापैकी संख्याबळ, पण तुमची बी लोक फुटले असं आम्हाला म्हणावं लागेल. मला एक सांग,
नाही,
नाही नाही, दोन गोष्टी आहेत संदीपजी. लोक फुटली काय याच्यातलं गांभीर्य त्यांना किती आहे, संतोष दादांनी सांगितले त्या पद्धतीनं त्यांना कदाचित ते योग्य वाटलं असेल, आम्हाला ते अयोग्य वाटतंय.
शेवटी विचारांची लढाई आहे. प्रत्येकाचा विचार आपण बदलू शकत नाही. तो कोणत्या दिशेने विचार करायचा हा ज्याचा त्याचा हक्क अधिकार आहे, तो अबाधित ठेवावा. आम्हाला तिघांना त्या गोष्टी पटल्या नाही, त्या गोष्टीचा आम्ही निषेध केला, लेखी विरोध नोंदवून त्या ठरावाला आम्ही विरोध दर्शवला. आणि यापुढेही जर न्यायालयात जायची वेळ आली तर ते आम्ही जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी नक्की करणार.
करणार
आता ठराव पण झालेला आहे, म्हणजे जास्त मताधिक्याने पास पण झालेला आहे. आता याला विरोध कसा होईल तुमच्याकडून?
100% होईल. आम्ही हे जनतेपुढे नेऊ, शेतकऱ्यांकडे नेऊ, शेतकऱ्यांना सांगून देऊ याची वस्तुस्थिती. आम्ही तुम्हाला बोलवलं याचं कारण तेच, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला हे सांगू शकत नाही. शेतकऱ्यांना हे कळलं पाहिजे बाजार समितीमध्ये या या पद्धतीनं कारभार चालला हे शेतकऱ्यांना कळावं, ही आमची भूमिका आहे. आणि उद्या मागच्यासारखं कदाचित याच्यावरती काय आम्हाला आंदोलन करावं लागलं ते आम्ही 100% करू, शेतकऱ्यांना सोबत घेऊ. आम्हाला याच्यात शेवटी मी मगाशी सांगितलं दादानी, साधारणतः 30 कोटीपेक्षा अधिकचा हा व्यवहार आहे, ही रक्कम छोटी नाही.
कितीला व्हायला पाहिजे व्यवहार?
नाही नाही, आमचं म्हणणं आहे, पहिली गोष्ट तुम्हाला खरं सांगू, आम्ही मगाशीच म्हणालो तुमच्याकडे जर पर्याप्त जागा आज उपलब्ध आहे.
जागाच घ्यायला नाही आणि यूज पडू नये.
आमचं म्हणणं असं होतं की या रकमेमध्ये आता जी 13 एकर आहे तिथं डेव्हलपमेंट करा, तिथं बाजार उभा करा.
नाही नाही, ते सांगून झालं. ते म्हणतात की आपल्याला जागा पुढं एक्सपांड करायची, ते कितीला व्यवहार व्हायला पाहिजे?
नाही, आमचं म्हणणं व्यवहारच नाही व्हायला पाहिजे ना. आम्ही सरळ विरोधच केला. मग कितीचा काय संबंध काय, संबंध काय?
पुढची शेठनी सांगितलं त्याप्रमाणे पुढची जागा 4-5 लाख रुपयाने आणि मागची जागा लाख रुपये गुंठ्याने.
नाही नाही, याच्याही पलीकडे जाऊन दादा आम्ही विरोध का करतोय, आम्हाला बाजार समितीची डेव्हलपमेंट पाहिजे.
हो,
याचा असा अर्थ काढायला नको किंवा हे बाजार समितीच्या डेव्हलपमेंटला विरोध करतात, अजिबात नाही. आम्ही तर मी स्वतः बाजार समितीचे संचालक निवडून आल्यानंतर 4 मिटिंगांमध्ये सतत सांगत होतो की आपण काहीतरी चांगलं बघायला चला, म्हणून आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी नाशिकला दाखवायला नेली. त्याच्यामध्ये सभापती आले नाहीत, काही संचालक अडचणीमुळे आले नाहीत. ते दाखवल्यानंतर त्याला साधारण वर्ष झाले, नथिंग डेव्हलपमेंट, काहीच नाही. म्हणजे इथं शेतकऱ्यांच्या हिताचे प्रोजेक्ट उभे करायचे का? आमचं तर म्हणणं हे आहे, ही आपली रिअल इस्टेट कंपनी आहे का काय?
आज जुन्नरमध्ये तुम्ही रोज असता, जुन्नरमध्ये गुरुवारी कांदा बाजार असतो आणि रविवारी कांदा बाजार असतो, बरोबर. बुधवारी तुम्ही जे ट्रॅक्टरची लाईन बघता, नवीन सेल हॉल, जुना सेल हॉल कितपत योग्य आहे? जर जुन्नरच्या कांदा मार्केटसाठी इथे घोडेगाव फाटा असेल, XYZ इकडे वरती बेजवाट असेल, चांगली मोठी 5-10 एकर जागा घेतली, तिथे शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्या, जुन्नरची ट्रॅफिक समस्या दूर होईल. आता त्यांचं म्हणणं आहे आम्ही जाहिरात दिली होती, आले नाही. ठीक आहे, आले नाही तर परत एकदा आपण प्रयत्न करू. तिथे घोडेगाव फाट्यावर खानापूरचं गायरान पडलेलं आहे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरं
असं सगळं असताना गायरानसारख्या जागा मिळत असताना शासनाकडून मग हे घाट नक्की कोणाच्या फायद्यासाठी घातला जातो याचं तुम्ही एक थेट उत्तर द्या, मोगम उत्तर देऊ नका.
हा पहिल्या ते प्रेफरन्स त्यांना दिला पाहिजे. आम्हाला आज मोकम नाही.
नाही नाही, आम्हालाही त्या प्रश्नाचं उत्तर कळालेलं नाही. हे का आम्ही काय सांगतोय, आम्ही स्पष्टपणाने सांगितलंय की नारायणगावला जागा उपलब्ध असताना नवी जागा घेऊ नये आमचं मत आहे. आम्ही ते नोंदवलंय. आमचं म्हणणं हेच आहे की जुन्नरला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. आज 16 टायर 18 टायर गाडी इथं आली तर किती समस्या निर्माण होते कांदा भरायला. आमचं म्हणणं हेच आहे, जुन्नरला जागेची गरज आहे, ओतूरला जागेची गरज आहे, तिथं जागा घेतली जावी, आमचं म्हणणंच आहे.
नवीन सेल हॉलचं एक वर्षापूर्वी आम्ही पोस्टमॉर्टम केलं होतं की हा सेल हॉल चुकीच्या पद्धतीने बांधला गेला. आजही त्याचं उरलेलं नुकसान भरपाई बिल म्हणून जे 5% ठेकेदाराचं ठेवलं जातं ते आज अदा केलं, त्या गोष्टीला आम्ही विरोध केला. त्याचे धक्के व्यवस्थित नाहीये, नाहीयेत म्हणण्यापेक्षा लागत नाहीये.
गाडीच तिथं लागत नाही, त्याचं डिझाईनच चुकीचं आहे, कॉन्ट्रॅक्टरने चुकी, आम्ही सचिवांना नेऊन दाखवले.
आम्ही गेल्या वेळेस सुद्धा 10% रक्कम ज्यावेळेस त्याला शेवटची दिली त्यावेळेसही विरोध केला होता. त्यावेळेस सांगण्यात आलं की आपण ते दुरुस्त करू, पण दुरुस्त करायला परत आपल्याच बाजार समितीचा पैसा जाणार ना.
कारण काय,
जर त्या आर्किटेक्टने चूक केली असेल तर त्याचा भुर्दंड बाजार समितीने काय घ्यायचा? बरं, ते ठराविक एका संचालकाच्या बंधूंनी ते बांधलेलं आहे असं मला कळाले, आम्हाला प्रत्येक माहिती नाही, पण ते संचालक जर स्वतः व्यापारी असतील तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची जाण पाहिजे.
संचेतींचं नाव घेताय का तुम्ही?
100% मला तसंच वाटतंय. परंतु आता ते
दोन गोष्टी आहे संदीपजी, कधीतरी त्या नव्या सेल हॉलकडे जा. गाडी असं आहे, ज्यावेळेला तुम्ही एखादा सेल हॉल बांधताय, अपेक्षित काय, गाडी भरून आली, पिकअप येईल, ट्रक येईल, ती धक्क्याला लागावी आणि त्या जो हमाल असेल त्याला ती सहज उतरवता यावी. आजही तुम्ही आत्ता जाऊन पहा, उद्या जाऊन पहा, ती गाडीवर लागत नाही. त्याचं डिझाईन चुकीचं आहे, वरचं हुड खाली लागतंय, मध्ये गॅप राहतोय, लोकांना त्या फळ्या लावून मग हे कशासाठी आपण इतका पैसा कशासाठी काढता आला?
जर आपण एवढी वर्ष व्यापारात आहोत तर मग हा सेल हॉल बांधताना आपण आपलं घर बांधताना किती विचार करतो. मग इथे संचालक म्हणून आपण गेली 10 वर्ष कार्यरत असताना या छोट्या छोट्या गोष्टीचा आपल्याला जाणीव का नाहीये?
बरं, आम्हाला लक्षात आल्यानंतर काही शेतकऱ्यांनी, काही हमालांनी आम्हाला ती अडचण सांगितली, आम्ही गेलो, स्वतः पाहिलं, खात्री केली, नंतर सचिवांना दाखवले.
मग जर आर्किटेक्टचं चुकीचं असेल तर त्याला भुर्दंड दिला पाहिजे.
मग आज जे 5%चा ठराव पास केलाय तुम्ही मांडला, बाकीचे संचालक काय गप्प बसले का?
नाही नाही नाही, त्यांना ते योग्य वाटलंय.
काय घेणं देणं नाही.
हा
त्यांचं म्हणणं असं आहे की आपण दुरुस्ती करून घेऊ. म्हटलं दुरुस्ती हा उपाय नाहीये. जर बाजार समितीचा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडनं, आर्किटेक्टकडनं नुकसान होत असेल, चूक होत असेल त्याच्याकडनं, तर त्या चुकीची भरपाई आपण आपल्या पैशाने, शेतकऱ्यांच्या पैशाने का करायची? त्याचा भुर्दंड त्याच माणसाला झाला पाहिजे.
म्हणजे डिझाईन पूर्वी बनवलेलं चुकवलंय का कसं आहे?
डिझाईनच चुकलंय आणि त्याच्यावर इम्प्लिमेंट करणाऱ्या त्या संचालक मंडळाने, विशेषतः मी तर त्या संचालकांचं सांगेल, ते जर ह्या व्यापारात एवढे तज्ज्ञ आहेत तर त्यांना ते डिझाईन चुकीचं वाटलं का नाही?
नाही, परत परत तोच विषय. साधं आहे, गाडी त्या धक्क्याला लागावी आणि व्यवस्थित माल उतरवता यावा, ते होत नाही.
एवढीच मागणी तुमची होती.
तेच आहे ना, म्हणजे हा
आज कांद्याची बराकी बांधताना शेतकरी विचार करतो ना, कांद्याच्या बराकीत आपला ट्रॅक्टर जाईल का?
अजून कोणते मुद्दे होते का बहुमताच्या आधारे त्यांनी पास करून घेतले तुमचे?
आजच्या मीटिंगमध्ये हे 3 मुद्दे झाले.
मी तुम्हाला सांगतो, आजच्या मीटिंगचा मूळ उद्देशच हा होता. आमची मागची मीटिंग ही साधारणतः 20 दिवसापूर्वी झालेली आहे.
काय
आज 29 तारीख, 10ला मीटिंग झाली आणि फक्त जागा खरेदीसाठी आजची घाई गडबडीमध्ये पुन्हा मीटिंग लावलेली आहे. नाहीतर मी तुम्हाला सांगतो, काही काही वेळेला 2-2, 2.5-2.5, 3-3 महिने सुद्धा मिटिंगा झालेल्या नाहीत. पण फक्त जागा खरेदीसाठी आजची मीटिंग ही फक्त 20 दिवसात धरण्यात आली. याला मासिक मीटिंग कशी म्हणायची? मासिक मीटिंग म्हणजे महिन्यातून एकदा घ्यावी. कदाचित तशी तरतूद असेलही की तुम्ही गरजेच्या वेळेला तुम्ही 2 वेळेला मीटिंग घेऊ शकता, त्याला आमचा विरोध नाही, त्याला आमचा विरोध नाही.
2 घेऊ शकतात.
पण ज्या हिशोबानं शेतकऱ्यांच्या सुविधांसाठी आपण मिटिंग घ्यायला पाहिजे त्यावेळेला होत नाही.
ते बी रात्रीच्या 8 वाजेपर्यंत.
रात्रीच्या 8 वाजे काहींच्या सोयीसाठी ती 4ला धरली गेली. प्रत्येक वेळेला आमची मिटिंग 2लाच असते, पण मला असं वाटतं काहींची अडचण सुविधा याच्यासाठी 4 वाजता ती मिटिंग असेल.
बरं, आता तुम्ही जे मुद्दे मांडले, जागेच्या काही प्रश्न उपस्थित केले, बाकीच्या संचालकांची काय प्रतिक्रिया होती का? ते काहीच बोलले नाही?
त्यांचं म्हणणं आहे जागा परत मिळणार नाही, घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे म्हणजे किती रुपयाला असो.
हा, मग काय, तसाच अर्थ काढावा लागेल.
हा, ती
ठीक आहे. आता तुम्ही
ते आम्हाला तर नाही.
कदाचित आम्ही बोलल्यानंतर ते त्यांची स्पष्टीकरण देतील, मे बी.
सर, आमचा मेन उद्दिष्ट हाच होता की जी जुनी पहिली जागा घेतलेली ती पहिली डेव्हलप व्हावी, नंतर पुढचा विषय पुढे. सर्व सारांश त्याचा एवढा होता.
आपण साधा मोबाईल घेताना 10 वेळा विचार करतो. आपण 30 कोटी जागेसाठी खर्च करताना भविष्यात होणाऱ्या दूरगामी परिणामांचा विचार त्यासाठी नक्कीच केला गेला पाहिजे.
कारण मोठी अमाऊंट आहे.
संजय काळेंबद्दल काय सांगाल? अगोदर तर चांगलं तुमचं जुळत होतं सर्व.
हा, अजिबात नाही, तुम्ही चुकताय.
आम्ही विरोधात लढतो.
वार्षिक सभेला माझं भाषण काढा तुम्ही. आम्ही हेच सांगितलं की ज्या वेळेला चुकतंय त्यावेळेला आम्ही निश्चितपणाने त्याच्या विरोधात आहे, चांगल्यासाठी आम्ही बरोबर आहोत. आजही आमचा तोच मुद्दा आहे, आमच्यात फरक नाही. ज्या गोष्टी चांगल्या घडतील त्याच्यासाठी आम्ही बरोबरच आहोत, पण ज्या गोष्टी चुकीच्या घडतायत असं आम्हाला वाटतंय त्याच्यासाठी आम्ही विरोधच करणार. विषयच आहे. धन्यवाद.